मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat News.
चेहरे दिसले खूप सारे माणसांचे.
भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय! वंदे मातरम! भारतीय जनता पार्टीचा मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
आज दिनांक 5 जानेवारी 2025, आजच्या दिवशी संपूर्ण देशामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदी, आपले पंतप्रधान आणि देशाचे गृहमंत्री अमितजी शहा व भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या संयुक्त विचारांनी व भारतीय जनता पक्षाच्या आजच्या या कार्यक्रमाने संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणीचा हा कार्यक्रम आज आयोजित केला गेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या आयोजितानिमित्त आज आम्ही सावदा शहरामध्ये आज ही सुरुवात करत आहोत. प्रत्येक ठिकाणी आजचा हा दिवस या सुरुवातीने होत असून आज आम्ही सुद्धा या शहरामध्ये जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि आम्ही या शहरातून कमीत कमी 10,000 सदस्य नोंदणी करू असा आमचा सर्वांचा आत्मविश्वास आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आम्ही आपणास विनंती करू इच्छितो की आपल्या माध्यमातून मी नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्या मोबाईलवरती आलेली लिंक आपण ओपन करून भारतीय जनता पार्टीचे सदस्य व्हावे आणि जो मोबाईल नंबर दिलेला आहे 8000 88002424 या नंबरवर मिस कॉल देऊन आपण सर्व भारतीय जनता पार्टीचे सदस्य होण्यासाठी आपणास विनंती करण्यात येत आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये मेगा ड्राईव्हच्या निमित्तानं सदस्य नोंदणी अभियानाला प्रारंभ होत आहे. भारतातल्या सर्व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला भरभरून असं मतांचं दान केलेलं आहे आणि कुठेतरी हा मतदार भारतीय जनता पार्टीच्या विचारांच्या प्रवाहात समाविष्ट व्हावा या उद्देशानं आज संपूर्ण देशभरात या सर्व मतदारांना भारतीय जनता पार्टीचं सदस्यत्व मिळवून देण्याच्या उद्देशानं आणि त्यांना या प्रवाहात समाविष्ट करून घेण्याच्या उद्देशानं या अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून सावदा शहरात सुद्धा या अभियानाचा आज शुभारंभ होत आहे. आज संपूर्ण देशभरामध्ये हे अभियान राबवलं जात असताना नव्या आधुनिक प्रमाणानं या अभियानामध्ये आपल्याला सहभागी होता येणार आहे. या ठिकाणी QR code सुद्धा दिलेले आहेत. तसेच 8800002024 हा साधा सोपा एक मोबाईल नंबर सुद्धा पक्षानं जारी केलेला आहे आणि या मोबाईलवर फक्त मिस कॉल देऊन आपण एका क्षणामध्ये भारतीय जनता पार्टी जो जगातला सर्वात मोठा पक्ष आहे त्या पक्षाचा आपण सदस्यत्व होणार आहे. तेव्हा या निमित्तानं सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपणही या अभियानामध्ये सहभागी होऊन भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणीमध्ये सहभाग घेऊन सदस्य व्हावं आणि या राजकीय पक्षामध्ये जो एकमेव देशहिताचा विचार करणारा पक्ष आहे त्या पक्षाच्या विचारधारेमध्ये आपण समाविष्ट व्हावं अशी या निमित्तानं सर्वांना आवाहन करतो, विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
विजय असो.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.